नाशिकचे ग्रामदैवत श्री कालिका यात्रा उत्सवाला तीन ऑक्टोबरपासून मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. या निमित्ताने विविध धार्मिक, सामाजिक उपक्रमही राबविले जात आहेत. श्री कालिकादेवी मंदिर संस्थान, शिवसह्याद्री प्रतिष्ठान तसेच अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानाने रोज सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. तीन ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत कालिकादेवी मंदिर संस्थान परिसरात या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून दररोज अनेक रक्तदाते आपलं रक्तदान करून सामाजिक बांधिलकी निभावत आहे. याबाबतची अधिक माहिती कालिकादेवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष केशवराव अण्णासाहेब पाटील यांनी दिली. तसेच शिवसह्याद्री प्रतिष्ठान नाशिक अध्यक्ष राजेंद्र शेळके यांनीही रक्तदानाबाबत माहिती दिली.
आज नवरात्र उत्सवाची चौथी माळ. मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी झालेली आहे. पहाटेपासून जवळजवळ ऐंशी टक्के महिलांची गर्दी होती आणि स सकाळपासून अलोट अशी गर्दी दिसते. सर्व भाविक अत्यंत शांततेने आणि निर्भयतेने दर्शन घेत आहेत. सर्व भाविकांना मी नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. नवरात्रीची जी सु सुविधा आहे त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही केलेल्या आहेत. दोन्ही बाजूला सभा मंडप टाकलेला आहे आणि दोन्ही बाजूनी महिला, पुरुष आणि आमचे सर्व सुरक्षा रक्षक, आमचे स्वयंसेवक अत्यंत चांगलं असं काम या परिसरामध्ये करतायत. मी मनापासून सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय कालिका माता.
गेले दहा वर्षापासून अखिल भारतीय मराठा महासंघ, ग्रामदैवत श्री कालिका माता मंदिर ट्रस्ट, शिवसह्याद्री प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. यावर्षी पण आम्ही महारक्तदान शिबिर तीन <clears throat> नो ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबरपर्यंत ठेवलेलं आहे, कोजागिरी पौर्णिमेपर्यंत. मी सर्व रक्तदात्यांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान करून या श- भगवतीची सेवा समजून रक्तदान करावे ही विनंती.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.